श्री स्वामी समर्थ. दिनांक 21 जुलै 2024 रोजी म्हणजेच येत्या रविवारी गुरुपौर्णिमा उत्सव आहे. या दिवशी आपल्याला गुरुपद घेणे अनिवार्य आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुपद कसे घ्यावे आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुपद घेण्यासाठी सकाळी 8 ते सायंकाळी 4 या वेळेस जवळच्या कोणत्याही स्वामी केंद्रात किंवा स्वामी मठात किंवा मंदिरात जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीच्या चरणावर एक पळी शुद्ध पाणी अर्पण करावे व पुष्प अर्पण करून खालील प्रकारे विनंती करावी. श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच आमचे गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहात. आपणच आजपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारून आमचा योगक्षेम चालवावा व आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी आशीर्वाद असावा. त्यानंतर श्रीफल, खडीसाखर, फळ, यथाशक्ती गुरुदक्षिणा, पानाचा विडा स्वामींना अर्पण करावा आणि स्वामींना अर्पण केलेले पाद्यपूजन जल तीर्थ खालील मंत्र म्हणून प्यावे. मंत्र: अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. तसेच या दिवशी 11 माळा श्री स्वामी समर्थ मंत्र व श्री स्वामी चरित्र सारा अमृत या ग्रंथाचे पठण करावे. या विशेष दिवशी सर्व सेवेकरांनी, सर्व भक्तांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुपद नक्की घ्यावे. महाराज आपले एक वर्षासाठी संरक्षण करतात. परत पुढल्या वर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी पुन्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांचे गुरुपद घ्यावे, असे आपण दरवर्षी करावे. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांचे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद कसे घ्यावे हे पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.